कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगराध्यक्ष पदाची निवडणूक आता अधिकच चुरशीची बनलेली आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीने जोरदार एंट्री घेतली आहे. त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी सीमा शिंदे या सक्षम उमेदवाराला मैदानात उतरवले असून यामुळे निवडणुकीची रंगत आणखीनच वाढलेली आहे. सोमवारी सीमा शिंदे यांनी खेड नगरपालिकेत जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे नगराध्यक्ष पदासाठीचे आपले नामनिर्देशन पत्र रीतसर दाखल केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख सादिक काळजी यांच्यासह पक्षाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उमेदवारीमुळे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत नवीन समीकरणे तयार झालेली आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या या पहिल्या वहिल्या सहभागाने खेडच्या राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. सीमा शिंदे यांच्या उमेदवारीमुळे आता प्रमुख पक्षांसमोर एक मोठे आव्हान उभे राहिले आहे. आगामी काळात ही निवडणूक आणखी कोणत्या घडामोडी घडवून येते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मतदारांना आता एक नवा आणि सक्षम पर्याय उपलब्ध झालेला आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तुम्ही जरी बघितलात तर आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचा जो इतिहास आहे त्या इतिहासानुसारच ह्या असंघटित असंघटित जाती, असंघटित समाज हे जेवढे असंघटित होते त्यांना सगळ्यांना संघटित करून ह्या देशामध्ये लोकांना न्याय दिला आणि त्या स जातीला मार्गदर्शन केलं आणि त्यांना मजबूत केलं. आज हे जे काय वोटिंगचा विषय आपल्या हातात आलेला आहे हे बाळासाहेब आंबेडकरच्या माध्यमातूनच आपल्याकडे आलेलं आहे. जर हे नसतं, हे ता अधिकार जर आमच्याकडे नसतं तर आज हे अधिकार आम्ही कुठेही आमच्या सामान्य जनतेला ते मिळालं नसतं. ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मिळालेली ताकद आहे. आणि ह्या खेडच्या जनतेला मी एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही कुठल्याही पैशाच्या बळी न पडता बाळासाहेबांनी जे तुम्हाला ताकद दिलेली आहे त्या ताकदचा फायदा ह्या देशाला द्या, ह्या महाराष्ट्रात द्या, ह्या जिल्ह्यात द्या, ह्या खेडात द्या आणि जनतेसाठी करा. एवढंच मी त्यांना मतदान मतदानासाठी त्यांना मी गवा हे करतो, रिक्वेस्ट करतो की आपल्या उमेदवाराला जेव्हा तुम्ही मतदान कराल तर तुम्ही जनतेला, देशाला आणि ह्या महा महाराष्ट्राच्या स्टेटला तुम्ही ताकद देण्याचं मतदान कराल. जर इतर ठिकाणी केलात तर तुमचा हा मतदान कुठंतरी विकला जाईल आणि कुठंतरी त्या मतदानाच्या विकल्यानंतर तुमचा विकास थांबेल. अशा पद्धतीचा विचार तुम्ही करून आमच्या ह्या बहुसंख्य ह्या उमेदवाराला मतदान करून आमची वंचित बहुजन आघाडीची प्रथमच ह्या खेड तालुक्यामध्ये उमेदवार उभी आहे आणि तुम्ही त्यांना ताकद द्या. त्यां तुमच्या ताकदी ताकद दिल्यानंतर आम्ही तुमच्या ह्या खेड तालुक्यातला विकास कुठंही आम्ही तिथं कमी पडणार नाही आणि माझ्या प्रकाशसाहेब आंबेडकरांची ताकद घेऊन तुमच्या सगळ्या खेड तालुक्यातल्या जनतेचा आम्ही विकास करायला आम्ही ग गवाही देतो.